आज आपण बनवतोय नारळी पौर्णिमेसाठी खोबऱ्याची ओल्या नारळाची बर्फी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे 2 वाट्या नारळाचं चव आहे, ओल्या नारळाचा, त्याला 2 वाट्या साखर लागेल, ड्रायफ्रूट बदाम आणि पिस्ता आणि हे तूप, आणि आपण दूध घालणार आहे त्याला, बाकी काही नाही घालणार, दूध घालणार आहे. दुधामुळे खुसखुशीत होईल, मऊसूत. आपण घालणार आहे तूप. ओल्या नारळाचा चव. आपण चांगलं परतून घेणार आहे आता हे तुपामध्ये, थोडंसं ड्राय होईपर्यंत. आपण याला 2 वाट्या खोबरं आहे, याला आपण अर्ध साखर घालूया. 1 वाटी साखर, अजून 1 वाटी, 2 वाट्या साखर घातली आहे. दूध आपण नंतर घालणार आहे. आपण घालतोय साईचं दूध, हे अर्धा लिटर दूध आहे. आपण आता हे याचा गोळा होईपर्यंत घट्ट करून घेऊ, छान असा घट्ट होईपर्यंत गोळा करून घेऊ. आपल्या बर्फीला 20 मिनिटं होत आलेली आहेत. आता हळूहळू गोळा व्हायला लागलेला आहे. अजून 5 मिनिटात होईल, 5 मिनिटात घट्ट होईल अशी.
आपला आता गोळा आहे ना घट्ट झालेला आहे. आपण आता चेक करू वडी पडतीये का. असा असा गोल गोळा व्हायला पाहिजे. आपला गोळा आता घट्ट झालाय गोल असा. आपण थोडंसं चेक करू याच्यात घेऊन वडी पडतीये का. थोडंसं सुकून देऊ म्हणजे कळेल आपल्याला थंड झाल्यावर पडती का वडी. आपला गोळा आता असा घट्ट पूर्ण झालेला आहे. असा गोळा व्हायला पाहिजे. आपण मगाची वडी झाली का पाहूया. हे घट्ट झालेलं आहे. आता वडी थंड झाल्यावर छान पडेल. असं करून बघायचं. आपण आता वडी थापूया. ताटाला तेल लावून तूप लावून घेऊ. आपण आता वडी थापून घेतली आहे. आपण आता याच्यावर बदामाचे काप टाकूया.
पिस्त्याचे काप टाकू. याला खाली थोडंसं प्रेस करू, म्हणजे हे निघणार नाही. आता आपण वडी थंड होऊन देऊ. थोडी गरम असतानाच कट करू. आपण आता वड्या कापून घेऊ. आपल्याला पाहिजे त्या आकाराच्या वड्या कापू आपण. वड्या छान पडतायत आता. अशाच आपण सगळ्या वड्या पाडून घेऊ आता. आपण आता अशा सगळ्या वड्या काढून घेऊ. सगळ्या वड्या अशाच काढून घेऊया आपण आता. आपली खोबऱ्याची वडी खुसखुशीत झाली आहे. आपण फोडून बघूया कशी झाली आहे. छान अशी बर्फीची वडी पडली आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा.